देऊ नये का की शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा तुम्ही कुठे होता तेही बघा, पण जेव्हा ShivSena संकटात होती तेव्हा छातीची ढाल करून एकनाथजी शिंदे साहेब लढत होते, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि संजय राऊत, तुम्हाला तर शिवसेनेवरती बोलायचा अधिकारच नाहीये, कारण तुम्ही भाकरी मातोश्रीची खाता आणि चाकरी पवार साहेबांची करता. त्यामुळे तुम्ही इथून पुढं शरद पवारांच्या गटाचा वर्धापन दिन साजरा करावा. आणि राऊतांचं वर्णन एकाच वाक्यात करते की तुम्ही अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ आहे, एवढीच जर खुमखुमी असेल तर निवडणुकीच्या मैदानात दंड थोपटून सामोरं या. जर चारी मुंड्या छित नाही केल्या तर शिवसैनिकाचं नाव आम्ही सांगणार नाही. आणि त्यामुळेच आज तुमच्यासमोर बोलताना मला त्या उबाठा गटाला प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी अठ्ठावन्नावा वर्धापन दिन साजरा करू नये. पोर्टलवर, विकिपीडियावर सुद्धा जाऊन बघा, उबाठा गटाची नोंदणी दोन वर्षापूर्वी झाली आहे. त्यांनी दुसरा वर्धापन दिन साजरा करावा, कारण बाळासाहेबांच्या विचारांची खरी ShivSena ही इथे आहे. आमच्या रक्ताचा रंग भगवाय, आमच्या विजयाचा रंग भगवाय. पण उद्धव साहेब ठाकरे, जरा डोळ्यात डोळे घालून maharashtra ला उत्तर द्या, तुमच्या विजयाचा नक्की रंग कोणता आहे? तुमच्या विजयाचा रंग भगवा नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. अरे, जे लोक विजयाचा उन्माद करतायत त्या उबाठा गटाला प्रश्न विचारायचा आहे की कुठल्या विजयाचा उल्हास तुम्ही करताय? रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवून जी मतं मिळवली त्याचा उत्साह उत्साह साजरा करताय? ज्या मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी मराठी माणसाला वाचवलं, त्या बॉम्बस्फोटातला दहशतवादी इब्राहिम मुसा, त्याला प्रचार फेरीमध्ये तुम्ही बोलवलं आणि मतं घेतली, त्याचा तुम्ही आनंद साजरा करताय? dasara melava आणि वर्धापन दिन याची ओळख होती जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो. पण उद्धवजी, तुम्हाला तर आता हिंदू शब्द बोलायची सुद्धा लाज वाटते, त्यामुळे तुम्ही हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो सुद्धा म्हणत नाही. हिंदुत्वाला हरताळ फासून भगव्याशी बेईमानी करून उबाठा गटाने जो विजय मिळवलाय ना, त्याचा त्यांना माज नाही तर त्यांना लाज वाटली पाहिजे, हे मला या ठिकाणी ठणकावून सांगायचंय. आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मात्र भगव्याशी इमान राखलं आणि म्हणून आज आम्ही स्वाभिमानाने सांगतोय की नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया, नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया, रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया, उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने दवा की जगह पर छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया.
होय, आमचा विजय शिवरायांच्या स्वराज्याचा विजय आहे. संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह ज्या लोकांनी सांगितलं त्यांना विचारायचंय की बाबासाहेबांना हिंदू कोड बिलाला विरोध करणारे, बाबासाहेबांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा द्यायला भाग पडणार आहे, बाबासाहेबांचा निवडणुकीमध्ये पराभव करणारे, बाबासाहेबांना वेळोवेळी त्रास देणारे काँग्रेसच्या सोबत तुम्ही आहात. तुम्ही कुठली संविधान वाचवण्याची भाषा करताय? बेचाळीसावी घटना दुरुस्ती सगळ्यात मोठी, ज्यांनी इंडिया कॉन्स्टिट्यूशनचं इंदिरा कॉन्स्टिट्यूशन केलं. आणि लक्षात ठेवा, जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले ना, तेव्हा काय झालं? मेरे भीम ने जब आंखें खोली ना तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबां खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और उसी संविधान की वजह से एक चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया. एक सर्वसामान्य घरातला, घराणेशाही नसलेला एक सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री होणं हा संविधानाचा विजय आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. आणि या उबाठाच्या लांडग्यांनी कितीही वाघाचं कातडं पांघरलं तरी ते वाघ होणार नाहीत. maharashtra चा ढाण्या वाघ एकनाथ संभाजीराव शिंदे जोपर्यंत पदावर आहेत तोपर्यंत संविधानाच्या रक्षणासाठी ते कटिबद्ध आहेत याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि त्याचबरोबर बघा ना की आताच माननीय सामंत साहेबांनी सुद्धा सांगितलं की उबाठापेक्षा आपला स्ट्राईक रेट जास्त आहे. ज्या तेरा ठिकाणी हेड ऑन फाईट झाली उबाठा आणि ShivSena, त्या तेरा पैकी सात जागेवर आपण विजय मिळवलेला आहे. आपलं विनिंग मार्जिन हे त्यांच्यापेक्षा जास्त आहे. आणि एवढंच काय की उबाठाला एकूण मतं साठ लाख अडोतीस हजार आठशे एक्क्याण्णव मिळालेली आहेत आणि आपल्या शिवसेनेला बासष्ट लाख पासष्ट हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. उबाठाचं विनिंग मार्जिन फक्त शहाऐंशी हजाराचं आणि आपल्या शिवसेनेचं, स्वाभिमानी शिवसेनेचं विनिंग मार्जिन एक लाख सहा हजार नऊशे आठचं. आणि आमचे सात शिलेदार निवडून आले याचा आम्हाला अभिमान वाटतोय. कारण बघा, या जगामध्ये सात खंड आहेत, या जगामध्ये सात महासागर आहेत, सात महाद्वीप आहेत.